नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील परिपूर्ण बातम्यांसोबतच अनेक माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताजे अपडेट्स मिळवा. आता बातमी मराठा आंदोलनाची. अहमदनगरमध्ये मराठा समाजानं आयोजित बंदला चांगलाच प्रतिसाद मिळालाय. सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि संभाजी ब्रिगेडनं या आंदोलनाचं नेतृत्व केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरू असलेल्या या आंदोलनानं आता उग्र रूप धारण केलंय. नगरमध्ये दुकानं बंद ठेवण्यासाठी मोर्चे काढण्यात आले. ठिकठिकाणी रास्ता रोको देखील झालाय. नगरच्या बहुतेक शाळा आज बंद ठेवण्यात आल्या होत्या. महाविद्यालय आणि सरकारी आस्थापना बंद करण्यासाठी कार्यकर्ते शहरभर फिरत होते. पुणे रस्ता व कल्याण रस्ता देखील अडवण्यात आला. एकंदर नगर शहरात या बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळालाय.
ह्या सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं मला कळकळीची विनंती आहे की कारण ह्याचा उद्रेक व्हायला नको आणि ह्याच्यातून काही अजून काही घटना अशा वाईट घटना घडायला नको. कारण ह्याच्यानंतर आता जे जवान मुलं आहेत, जे नवीन रक्ताचे मुलं आहेत, त्याच्या ह्याच्यातून काहीतरी घडू शकतं. आता त्यांचा संयम सुटत चाललेला आहे.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे राज्यातली परिस्थिती चिघळली आहे. त्यामुळे राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे यांनी अहमदनगरमध्ये पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच प्रवरा संगम येथील पुलाचं काकासाहेब शिंदे पूल असं नामकरण करणार असल्याचंही सांगण्यात आलंय.
आता गंगापूर येथे कैलासवासी स्मृतिशेष काकासाहेब शिंदे यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी जात असतानाच जो गोदावरीचं पात्र जिथून त्यांनी जलसमाधी घेतली आणि आपलं आत्मबलिदान दिलं, ते हुतात्मा झाले, त्या पुलाला स्मृतिशेष काकासाहेब शिंदे पूल असं नामकरण आम्ही आता जाता जाताच करणार आहे. आम्ही काय आता सरकारला मागणार नाही. आम्ही जाता जाता आमच्या भावना आहेत, आम्ही त्या भावनाचा आदर करत त्या पुलाचं नामकरण आज आम्ही करून टाकणार आहे. मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश व्हावा या व इतर मागण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील मराठा समाजाचे आंदोलन चालू आहे. तसंच त्या अनुषंगानं आज संभाजी ब्रिगेडच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये माझ्यासोबत सर्व संभाजी ब्रिगेडचे राज्य कार्यकर्ते आहेत. बांधवांनो, मला या अनुषंगाने एकच सांगायचं आहे की मुख्यमंत्र्यांनी जी काही चूक केली आहे, पंढरपूरच्या वारीला न येता पळकुटेपणा आता केलाच केला, परंतु पंढरपूरच्या वारीला न येताना मराठ्यांवर त्यांनी दोष ठेवला की मराठ्यांमधील काही समाजकंटक त्या वारीमध्ये साप सोडणार होते. या अत्यंत चुकीच्या विधानाच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा जन आंदोलन पेटल्या गेलेलं आहे आणि म्हणून हे जन आंदोलन पेटण्यासाठी पेटवण्यासाठी हेतुपुरस्सर षडयंत्र रचले गेलेले ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातूनच. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांनी जे काही केलेले कट कारस्थान आहे त्याच्याच माध्यमातून आज जे बळी पडलेले ते दोन लोक आहेत त्याला कारणीभूत माननीय मुख्यमंत्रीच आहेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की मुख्यमंत्र्याला तीनशे चार, तीनशे चार अ आणि तीनशे सहा नुसार तात्काळ अटक करावी व त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा. आमची माननीय राज महामहिम राज्यपालांना सुद्धा मागणी आहे की त्यांनी तातडीने याच्यात लक्ष घालावं, कारण मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री आहेत, ते याच्यामध्ये लक्ष घालत नाहीत. केवळ गृहमंत्र्याचा उपयोग त्यांनी आंदोलन दडपण्यासाठी पोलिसांच्या माध्यमातून करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. म्हणून हे काय आंदोलन दडपणार दडपण्याचं काम करतायत ते काय याच्याकडे लक्ष देणार नाहीत. म्हणून आमची आता मागणी राज्यपालांना आहे की राज्यपालांनी याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि राज्यपालांनी यावर तातडीने तोडगा काढला पाहिजे आणि मुख्यमंत्र्याला तात्काळ अटक करावं ही आमची मागणी आहे. कारण मुख्यमंत्र्यांमुळेच या महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरलेली आहे. केवळ महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचे मोर्चे या मराठा समाजाने दाखवून दिलेले होते, परंतु मुख्यमंत्र्याला हे षडयंत्र रचून या महाराष्ट्रामध्ये ही विकृती तिचं दर्शन घडवायचं होतं, म्हणून मुख्यमंत्र्यांनी हे केलेलं आहे. म्हणून याला सगळा दोष मुख्यमंत्री आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्र समाजाच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. हे आंदोलन जन आंदोलन झालेलं आहे. लोक रस्त्यावर ग्रामीण भागातली, गाव खेड्यातली यायला लागलेले आहेत. मुख्यमंत्री वेळोवेळी काहीतरी चुकीचं विधान करतात, मूर्खपणाचं विधान करतात, म्हणतात की मला झेड सुरक्षा आहे. अरे तुमची झेड सुरक्षा करणारे लोक कोण आहेत? ते सुद्धा आमचे समाज बांधवच आहेत ना सुरक्षा करणारे. याचा विचार तुम्ही कधीतरी करावा, ह्या मुख्यमंत्र्याला सांगणं आहे. आणि एवढा समाज जर उलटून पडला तर तुमची झेड सुरक्षा काय कामी आहे? परत या अनुषंगानं माझं आजच्या वर्तमान परिस्थितीत आमदार आणि खासदार आणि मंत्र्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही तातडीनं आपले राजीनामे दिलो देऊन मराठा समाजासोबत जॉईन झालं पाहिजे. कारण तुमच्या बेंबीच्या देठापासून पोट तिडकीनं जर तुम्हाला वाटत असेल की मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा समाजाच्या इतर मागण्या सुद्धा मान्य झाल्या पाहिजे, तर तुम्ही या मूर्ख सरकारच्या बोलवचन सरकारच्या तोंडावर आपले राजीनामे फेकून समाजाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. अन्यथा आजची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आज ही लोक मारायला लागलीत, उद्या जर यांनी जर हातात दंडुके घेऊन मारायला लागलेत तर उद्या आमदार असेल, मंत्री असेल, यांच्या घरावर जर ही लोक जर जायला लागली असेल लागली तर यांना आवरायचं कोणी, हा प्रश्न आज आमच्या समोर उभा राहिलेला आहे. म्हणून तातडीनं राज्यपालांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करणं गरजेचं आहे आणि हा एक व्यापक बैठक घेऊन तातडीचा निर्णय तीन दिवसाच्या आत निर्णय घेऊन या समाजाला न्याय देणं गरजेचं आहे. एवढी संभाजी ब्रिगेडची रास्त भूमिका या अनुषंगाने मी सांगतो. धन्यवाद.
खरं तर मराठा समाजानं आजपर्यंत मूक मोर्चाच्या माध्यमातून स्वयंशिस्तीची एक वेगळा पायंडा समाजाला घालून दिलाय, परंतु आता मात्र संयमाचा बांध तुटल्यानं मराठा तरुण मोर्चाला हिंसक वळण देत असून सोबतच आरक्षणासाठी आपलं जीवही देत आहेत. त्यामुळे मराठा बांधवांना आमच्या माध्यमातून एकच विनंती, आरक्षणासाठीचा लढा सुरू ठेवा, पण त्यासाठी स्वतःचा मौल्यवान जीव मात्र गमावू नका. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. SANVAD LIVE TV महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमणे आहेत.
पुणे, सातारा, सांगली, सोलापूर,
कोल्हापूर, ठाणे, मुंबई,
हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर
हडपसर, पिंपरी आणि भोसरी
या भागात SANVAD LIVE TV साठी प्रतिनिधी नेमणे आहेत.
पत्रकारिता क्षेत्रातील किमान तीन वर्षांचा अनुभव आवश्यक.
इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.